नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. नाविन्यपूर्ण उद्योग व्यवसाय करणाऱ्या महिलांना जिल्हा वार्षिक योजनेच्या निधीतून पाठबळ देऊ, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांची ग्वाही. महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते महिलांना पिंक ई रिक्षाचं वितरण. विकासवाडी इथं नवीन एम I D C निर्माण होणं अशक्य, आता Kolhapur रत्नागिरी महामार्गावर जागेचा शोध, उद्योगमंत्री नामदार उदय सामंत यांची माहिती. अमेरिकेच्या टॅरिफचा फटका बसू नये यासाठी निर्यातदारांना कर आणि शुल्क परतावा योजना सुरू कराव्यात, महाराष्ट्र चेंबर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांची मागणी. टेरिफ आकारणीचे भारतीय शेअर बाजारावर पडसाद. सेन्सेक्स सातशे पासष्ट अंकांनी तर निफ्टीमध्ये दोनशे बत्तीस अंकांनी घसरण. गुंतवणूकदारांनी संयम बाळगण्याची गरज. आणि केशवराव भोसले नाट्यगृहाच्या अग्निकल्लोळाची वर्षपूर्ती. नाट्यगृहाची आत्मकथा सांगणाऱ्या B News च्या वृत्ताला उजाळा, तर वेगानं काम होऊन येत्या वर्षात नाट्यगृहाचा पडदा उघडण्याची रंगकर्मींना प्रतीक्षा.